नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. बुध आणि बृहस्पती हे दोन ग्रह आहेत. यांना हिंदू धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. बुध हा धन, बुद्धी आणि व्यापाराचा कारक ग्रह आहे, तर बृहस्पती हा ग्रह गुरु, ज्ञान आणि भाग्याचा कारक ग्रह आहे. या दोन ग्रहांशी संबंधित कथा वाचून त्यांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना केली जाते. श्रावण महिन्यात विशेषतः बुधवारी व गुरुवारी बुध बृहस्पतीची कथा वाचली जाते व त्याची पूजा केली जाते. या व्रतासाठी बुध व गुरुचे चित्र घेऊन त्याची पूजा केली जाते व दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. श्रावणात आपण जेवतीचा कागद लावतो, त्यातही बुध बृहस्पतीचे चित्र दिसते. त्याची पूजा केली तरी सुद्धा चालू शकते. चला तर आता आपण ऐकूयात कहाणी बुध आणि बृहस्पतीची.
कहाणी बुध-बृहस्पतीची. ऐका बुध-बृहस्पतींनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला 7 मुलगे होते. 7 सुना होत्या. त्यांच्या घरी रोज एक मामाभाचे भिक्षेस जात. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दारिद्र्य आलं. सर्वांचे हात रिकामे झाले. मामाभाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिनं विचार केला, होतं तेव्हा दिलं नाही, आता नाही म्हणून नाही. दारी आलेला मनुष्य विनमुख जात आहे. ती त्याच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली, आम्ही संपन्न असता धर्म केला नाही, ही आमची चुकी आहे. आता आम्ही पूर्वीसारखं होऊ असा काही उपाय सांगा. ते म्हणाले, श्रावणमासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवावयास कोणाला तरी सांगावे. आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागं 2 बाहुली काढावी. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर, धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी. त्यांची मनोभावे पूजा करावी. अतिथींचा सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं, कोणी मनुष्य जेवीत आहे, मी चांदीच्या भांड्यात तूप वाढते आहे. ही गोष्ट तिनं आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडे काय चमत्कार झाला. तिचा नवरा प्रवासास गेला होता. त्या नगरचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसल्याशिवाय प्रेत दहन करायचं नाही म्हणून तेथील लोकांनी काय केलं, हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरात फिरविली. ज्याच्या गळ्यात माळ घालील त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली. हत्तीणीनं ह्या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली.
मंडळींनी त्याला हाकलून दिलं. पुन्हा हत्तीण फिरवली. पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली. याप्रमाणे तीनदा झालं. पुढं त्यालाच राज्याभिषेक केला. नंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा ती अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची खबर मिळाली. मग राजानं काय केलं? मोठ्या तलावाचं काम सुरू केलं. हजारो मजूर खपू लागले. तिथं त्याची माणसं आली. राजानं आपली बायको ओळखली. मनामध्ये संतोष झाला. तिनं बुधबृहस्पतीच्या व्रताची व स्वप्नांची हकीकत कळविली. देवानं देणगी दिली, पण जावांनी थट्टा केली. राजानं ती गोष्ट मनात ठेवली. खूप लोकांना भोजनाला घातले. हिच्या हातात चांदीचं भांडं दिलं. तूप वाढू लागली. लोक जेवून संतुष्ट झाले. जावांनी ते पाहिलं. त्यांचा सन्मान केला. मुलंबाळं झाली. दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले. जशी त्यांच्यावर बुधबृहस्पतींनी कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करोत. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुमचा अभिप्राय नक्की कळवा.